Satara जिल्हयाच्या पंचवीस वर्षांच्या इतिहासात पालकमंत्री vijay shivtare हेच आग्रही पालकमंत्री, माजी आमदार dr. dilip yealgavkar. Satara जिल्ह्यात दिवाळीपूर्वीच फटाके फुटण्यास सुरुवात झाली आहे. हे फटाके राजकीय आहेत. जे कठापूर योजनेवरून आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. आमदार जयकुमार गोरे यांनी पालकमंत्री vijay shivtare यांच्यावर टीका केली आहे, तर शिवसेना नेते रणजितसिंह देशमुख यांनी आमदार गोरेंवर टीका केली आहे. सोमवारी माजी आमदार dr. dilip yealgavkar यांनी योजनेची पहिल्यापासून माहिती सांगत गेल्या पंचवीस वर्षातील सात पालकमंत्र्यांपेक्षा सध्याचे पालकमंत्री vijay shivtare हेच जास्त आग्रही आणि पाण्याविषयी पोटतिडीक असणारे, त्या दृष्टीनं प्रयत्न करणारे पालकमंत्री असल्याचं सांगत काँग्रेस राष्ट्रवादीच्या नेत्यांवर घणाघात केलाय.
ज्यावेळी मुख्यमंत्री मध्यंतरी सातारा जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले, जाखणगावचा दौरा झाला, दहिवडीचा झाला आणि सातारला त्यांची एक मीटिंग होऊन प्रेस कॉन्फरन्स झाली. त्या दरम्यान आम्ही त्यांच्यावर दबाव आणला. जिल्ह्याचे पालकमंत्री हे या बाबतीत अतिशय ॲग्रेसिव्ह आहेत. मी खरंच त्यांना धन्यवाद देतो. म्हणजे कुणीही त्यांच्यावर काही टीका केली असली तरी मला ते मान्य नाही, कारण मी गेल्या पंचवीस वर्षात सात पालकमंत्री पाहिलेले आहेत. सात पालकमंत्री म्हणजे अजितदादापासून पाहिले, दिलीप वळसे पाटील पाहिले, त्याच्या आधी हर्षवर्धन पाटील पाहिले, नंतर रामराजे पाहिले, नंतर शशिकांत शिंदे पाहिले. या सातही पालकमंत्र्यांपेक्षा सातारा जिल्ह्याच्या सिंचनासाठी अतिशय अग्रेसिव्ह असलेला पालकमंत्री म्हणून मी शिवतारे साहेबांचा उल्लेख करेन. आणि यात मला काहीही म्हणजे हे वाटत नाही, संकोच वाटत नाही, आणि हे मी कुठल्या स्वार्थानं करत नाही, कारण त्यांची तळमळ मी गेली काही दिवस पाहिलेली. मुख्यमंत्र्यांना त्यांनी आम्ही इथं घोषणा करायला लावली की जे गटापटी योजना तुम्ही या सिंचनाच्या ह्याच्यातून वगळा आणि राज्यपालांचा प्रस्ताव द्या. यांनी ह्या पक्षाला संपवायचं, त्यांनी या ह्याच्यात माणसाला नाही संपवलं. पक्ष संपले का नाही मला माहित नाही त्यांचा ते बघ, पण शेतकरी संपवला. आणि दोन तीन वर्ष हा सिंचन क्षेत्र लांबवले नाही. आणि ह्यांना कुणालाही अधिकार नाही हे आम्ही मंजूर केलं आम्ही केलं म्हणायचा. मंजूर केलं तर आणलं का नाही, प्रकल्प सुरू का केला नाही, पाणी दारात का आलं नाही शेतकऱ्याच्या? त्यामुळं केवळ जनतेची दिशाभूल करण्यासाठी यांनी पत्रकार परिषदा घेण्याचं बंद करावं. माझं तर त्यांना विनंती आहे की खरं म्हणजे यात राजकारण आणू नका, मी सुद्धा आणत नाही. सगळ्यांनी मिळून प्रयत्न करण्याची गरज आहे, त्यावेळी या भागाचं सिंचन होईल. एका दुपट्याच्या कामाचं काम नाहीये. विदर्भ मराठवाड्याचं या बाबतीत आम्ही अनुकरण केलं पाहिजे. तुम्हाला या ठिकाणी मी सांगायला मला खरंच खेद होतो की विदर्भातले सगळ्या पक्षाचे नेते एका व्यासपीठावर आले आणि आज नाही, गेली वीस वर्ष झालं त्यांनी विदर्भ विकास मंच स्थापन केलाय. त्याच धर्तीवर मराठवाडा विकास मंच स्थापन झालाय, पण पश्चिम महाराष्ट्र विकास मंच कधीच स्थापन नाही झाला. हे दुर्दैव आहे आपलं ध्यानात घ्या. म्हणून पश्चिम महाराष्ट्राचा विकास थांबला, पश्चिम महाराष्ट्र मागे पडला. पण ही दुष्काळी तालुके मागे पडले, पश्चिम महाराष्ट्र बाकीच्या यांना काही गरज नव्हती. मी ज्यावेळी पोटतिडकीनं विधानसभेत भांडायचो त्यावेळी बाळासाहेब पाटील माझी चेष्टा करायचे, मला म्हणायचे तुम्हाला जर पाणी दिलं तर आमच्याकडे ऊस तोडायला कोण येणार. पण आता माझाच भाग ज्यावेळी त्यांना जोडला त्यावेळी आता ते पाण्याविषयी बोलायला लागले. मी ज्यावेळी पोटतिडकीनं विधानसभेत भांडायचो शशिकांत शिंदे माझी चेष्टा करायचे, हा टाळ कुठे आहे, हा सोंगाडे आहे. पण ज्यावेळी माझा माझ्या तालुक्याचे दोन जिल्हा परिषद गट त्यांना जोडले त्यावेळी ते शशिकांत शिंदे आता दुष्काळावर बोलायला लागले. हे दुर्दैव आहे आमचं. आम्ही जिल्हा म्हणून तर कधी एक झालोच नाही. सांगली जिल्हा जसा एक झाला पाणी नेलं तसं जिल्हा म्हणून सुद्धा कधी एक झालं नाही. मी तुम्हाला मागची आठवण दिली, मागे जगताप साहेब त्यांना कदाचित आठवत असेल की सातारा जिल्ह्याच्या जिल्हा परिषदेने एकमुखी ठराव केला होता. जे जुने पत्रकार आहेत त्यांना आठवत असेल, पंधरा वर्षापूर्वी घटना आहे. जिल्हा परिषदेच्या सदस्यांनी एकमुखी ठराव केला होता की सातारा जिल्ह्यातलं पाणी पहिल्यांदा सातारा जिल्ह्यातून मग बाहेर तो आम्ही जाऊ देणार नाही. आणि एकमुखी त्या जिल्हा परिषदेच्या फ्लोअरवर ठराव केला. पण दुर्दैवाने त्यांनी एक महिन्याने त्याच वेळी एक घोषणा केली होती की आम्ही कलेक्टर ऑफिस समोर उपोषणाला बसणार यासाठी. पण राजकारणाची चक्र फिरली, फलटणचा नेता, बारामतीचा नेता, जावलीचा नेता सगळे उतरले आणि त्यांनी निम्म्यापेक्षा जास्त झेडपी सदस्य बाजूला काढले आणि केवळ वीस बावीस जिल्हा परिषद सदस्यांनी एक दिवसाचं उपोषण केलं. त्या दिवशी मी उपोषणाला त्यांच्या पाठिंबा द्यायला आलो, शालिनीताई आमदार होते त्या पाठिंबा द्यायला आल्या, आम्ही दोघंच आमदार आलो, बाकी सगळ्यांनी बहिष्कार टाकला. का हो, जिल्ह्याचं पाणी जिल्ह्याला हा ठराव होता, काय वाईट होतं का तुम्ही हे दुष्ट हे केलं आणि तुम्हाला काय अधिकार आहे म्हणायचा की आम्ही जिल्ह्याला आम्ही न्याय देतोय, आम्ही पैसे आणले, आम्ही हे करतोय म्हणून. इतकं घाणेरडं राजकारण या जिल्ह्यामध्ये या मंडळींनी केलं आणि म्हणून माझी पोट तिडीक आहे त्यांना, मी पोट तिडकीनं भांडतोय.
आघाडी शासनानं निधी मंजूर केला, परंतु खर्च करण्यास परवानगी नव्हती. ती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मंत्री गिरीश महाजन आणि पालकमंत्री vijay shivtare यांच्यामुळे मिळाल्याचंही त्यांनी सांगितलंय.